तर दुसऱ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे ध्वजारोहणापासून. तर सगळ्यांना रिपब्लिक डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे गुंजाळ काका आणि नाटे बाबा हे दोघं आर्मी रिटायर आहेत आणि अ, त्यांच्या हस्ते ध्वजारोहण झालेलं आहे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे.
हा, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी आपण हा जो झेंडावंदनाचा सर्वप्रथम पहिल्यांदाच कार्यक्रम ठेवला आहे, त्यासाठी आपले आमचे बंधू गुंजाळ भाऊ हे आर्मीत असताना नेहमी माझ्या शेजारी माझ्या भावासारखेच होते. आमचा नेहमी विषय असायचा, इथे आले त्यांना मी नेहमी माहिती सांगायचो, भाऊ आपला हा कार्यक्रम आहे, या भले इथे असो किंवा नसो, त्यांचं नेहमी स्वप्न असायचं बाळासाहेब आपण असं करू, मी आल्यानंतर ते करू, हे सर्व गोष्टींचे स्वप्न असायचे. आज त्यांचं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पहिल्यांदा आपण झेंडावंदनाचा कार्यक्रम इथे ठेवला. त्यासाठी मी स्वतः या मंडळाचा अध्यक्ष, म्हणजे मी स्वतः अध्यक्ष नाही, तर जे काही सहकारी माझे सदस्य आहे हे सर्वांनी अध्यक्ष म्हणून खूप मोठं सहकार्य केले. कालचा जो कार्यक्रम झाला खूप छान झाला, अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात महिलांनी खूप चांगल्या आनंदाने सहभाग घेतला. माझे मित्र सहकारी सर्व दैतकर भाऊ असेल, साळुंके भाऊ असेल, प्रवीण सूर्यवंशी असेल, अनेक सर्व काही यांनी खूप चांगला कार्यक्रम केला. यापुढे असे चांगले कार्यक्रम होत राहो. आज या झेंडावंदनासाठी आलेले आमचे आदरणीय शिंदे बाबा, दाजी नाठे दाजी, गुंजाळ भाऊ, नंतर हे संजय पाटील, हे जे व्यक्ती आहेत इथे पाठीमागे वास्तू हाऊसमध्ये राहतात, यांचे अजून म्हणजे तुमची सर्वांची ओळख नसेल, माझी ओळख फक्त व्हॉट्सअपवरतीच होती. मी त्यांना कुठलाही फोन केला, भाऊ आपला हा कर, ते सांगायचे भाऊ मी हैदराबादला आहे, मी इकडे आहे, परंतु तुम्ही कार्यक्रम करा, मी हजर राहील. आणि योगायोगाने त्यांनी नेमकी सुट्टी घेतली, दोन दिवसासाठी होईना ते कार्यक्रमासाठी हजर झाले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. पाटील काका, त्यांची माझ्यावर ओळख झालेली नव्हती, आज फर्स्ट टाइम आले, त्यांची ओळख करून घेईल मी. आमचे अशोकांना माझे मार्गदर्शक मोठे व तर सहकारी सर्वांच्या मी खूप मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा सर्वांना प्राजक्तसत्ता दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रमात सर्वांनी सहभाग झाले त्याबद्दल पुन्हा मंडळाच्या वतीने आभार मानतो.
दिनानिमित्त आपण सर्व इथं आलात, ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला सर्व हजर राहिलात, सर्वांनी हा झेंड्यासाठी आपला मान सन्मान दिला, त्याबद्दल आपल्या आनंदनगर परिसरातील सर्वांचे मी पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो.
आज या ठिकाणी आपले प्रमुख पाहुणे म्हणून भारत से-, भारत मातेच्या सेवेसाठी ज्यांनी पूर्ण आपलं आयुष्य, अ, एक, अ, समर्पित केलं असे नाटे काका, ज्यांनी ज्यावेळेस माझा जन्म झाला सन, सन एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये त्यांनी आर्मी जॉईन केली होती. आर्मी जॉईन करून त्यांनी वीस वर्ष आपली प्रदीर्घ सेवा केली आणि त्यानंतर ते रिटायर होऊन आज आपल्यापाशी एकदम तंदुरुस्त आहेत आणि ते आपल्या एरियात राहतात, त्याचा आपल्याला अभिमान असायला पाहिजे होता. आणि ह्याच रिक्षामध्ये मी जेव्हा रिटायर झालो तेव्हा माझ्या डोक्यात आलं होतं की आपले नाटे काका शेजारी राहतात आणि आपल्या मंदिरापाशी एक ध्वजारोहणाचा कार्यक्रम होत नाही. माझी खूप दिवसाची इच्छा होती आणि ती आज माझी पूर्ण झाली. सगळ्यात महत्त्वाचं नाटे काका प्रेरणा घेण्याजोगं आपल्याला आज वाटतंय की नाटे काका सकाळी चार वाजता उठून सगळीकडे फिरत असतात, प्रत्येकाला एक प्रेरणा देतात. त्यांच्याकडे बघितल्यानंतर प्रत्येकाचा एक चेहरा असा फुलून उठतो की आर्मी रिटायर आणि हे फिरतात. तर हे आपल्याला काहीतरी घेण्यासाठी घेण्यासारखं आहे. आपण नुसतंच फिरतोय, पळतोय, कार्य करतोय, तर त्यांच्यापासून जी प्रेरणा भेटते आपल्याला ती खूप बघण्याजोगी आणि मला ती खूप वाटायची अशी. त्यासाठी आज त्यांच्या हस्ते आपण ध्वजारोहणाचा कार्यक्रम केला आणि ते आज आपल्यात आपल्या इथं हजर आहेत आणि एकदम तंदुरुस्त, सगळ्यात चांगल्या परिस्थितीमध्ये खूप काही त्यांच्याकडून शिकण्याजोगं आहे. त्याच पद्धतीनं आपले शेजारी अजून मंदिराच्या पाठीमाग आपले, अ, पाटील साहेब राहतात. अगदी दोन दिवसापासून आमची ओळख झालेली, परंतु इतकी मेहनत आणि सगळं काही इथं पाहायला भेटलं त्यांच्याकडून की ही एक प्रेरणा घेण्याजोगं आहे. आणि त्यांनी एक मिनिटही न बसता पूर्ण इथं कार्यरत केलं. आज ते सर ऑन ड्युटी आहे आपले इथं, आम्ही सर्व रिटायरमेंट आहोत, ते सध्या सर्व्हिसमध्ये आहेत, पण काही कारणास्तव ते ड्रेस नाही घालू शकले. ॲक्च्युली त्यांचा ड्रेस गरजेचा होता, पण धावपळीमध्ये ते कामात एवढे बिझी झाले की कालच्या परिस्थितीत काही त्यांना आज ड्रेसचं देखील भान नाही राहिलं, त्यांनी याकडे लक्षच नाही दिलं. पण तरी पण त्यांच्याही सगळ्यांतर्फे आपणही सगळ्या आनंदनगर परिसरातर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन करूयात. अजूनही आमचे खूप एक सर्व्हिसमॅन जे रिटायरमेंट होते इथं जवळ जवळपास येऊ नाही शकले, त्यांना आपण पर्सनली मेसेज नाही देऊ शकलो. आपले चार पाच कार्यक्रम होते तर त्याबद्दल ते आले नाही. बाकी असेच कार्यक्रम इथून पुढे चालू ठेवू आपण. यानंतर जेव्हाही पुढच्या वर्षी, आज एवढे लोक आलेत, पुढच्या वर्षी अजून आणि च-, मी आता मगाच शेवळे काकांना देखील बोललो, येणाऱ्या तीन वर्षामध्ये हे प्रांगण पूर्ण भरलेलं दिसेल. या पद्धतीने कार्यक्रम आपल्याला इथं करायचा आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी चढाओढीने आपला त्यात हिस्सा घेतला पाहिजे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आपण बाकी दिवस खूप धावपळ करतो, लोकांचा भंडारा करतो, देवाचेही कार्यक्रम करतो, स्वतःचे कार्यक्रम करतो, पण ह्या दिवशी जे कष्ट झाले, जे भारतीय सेनेने आपल्या ज्यासाठी देशाचे समर्पण केलं, त्याची एक खूप मोठी हे आहे की आपण आज इथं सुरक्षित आहोत. त्यांच्या सुरक्षेशिवाय आपण इथं राहू शकत नाही, हे आपल्याला क-, कळलं पाहिजे. आणि जो त्या सेनेवरती तिथं उभा असतो, त्यांनी जो जो कार्य करतो त्यावेळेस त्याला कळतं की इथं आपल्या घरी कसे आहात पूर्वज, आणि त्याचं एक उदाहरण या, आणि त्याचा हा मान सन्मान झालाच पाहिजे. आणि त्या दिवशी हा झेंड्याचा अभिमान या मुलांमध्ये एक वेगळाच निर्माण झाला आहे. हे बाळ बघा किती छान एकदम आपला पोलीस ड्रेसमध्ये किती तिच्यामध्ये प्रेरणा निर्माण झालेली अशी. अशाच पद्धतीत एकदम सर्व मुलांना तयार करून सर्वांनी आणायला पाहिजे होतं, तरी काय हरकत नाही. पण पुढच्या सव्वीस जानेवारी आपल्या पंधरा ऑगस्टला जेव्हा आपण कार्यक्रम करू त्यावेळी सर्व मुलं आणि पुढे आपल्या परिवारातील सगळे आपले फॅमिली घेऊन सकाळी सात वाजता उठून इथं आलं पाहिजे. हीच माझ्याकडून एक आजच्या दिवशी एक इच्छा आहे माझी. आता यानंतर मी नाटे काकांना दोन शब्द बोलतील, आपल्याला त्यांची प्रेरणा.
नमस्कार. मी ज्या टायमाला आर्मीमध्ये पंच्याहत्तर साली भरती झालो, नंतरला पंजाबमध्ये गेलो. आता जिथे जे अटारी बॉर्डर आहे तिथे मी एक वर्ष राहिला. पाकिस्तान आपल्यापासून अगदी दोनशे ते तीनशे मीटरवरती. त्याच्यानंतरला मग मी नाईंटी वनला म्हणलं मुजिरामध्ये गेलो तिकडं. तर मुजिरामध्ये तिकडं मध्ये तो देश मतलब फारच विचित्र आहे. तिथं मधलं सर्व काय प्राणी खातात ते लोक, जंगली जंगली प्राणी नागालँड मुजिरामध्ये. त्याच्यानंतरला मी नाईंटी वनला काश्मीरमध्ये गेलो आणि अगदी दोनदा आमच्यावरती फायरिंग असताना आम्ही म्हणलं त्याच्यातून आतापर्यंत आम्ही घरी पोचलेलो आहे आणि तुमच्यासमोर उभा आहे. धन्यवाद.
व्यक्त करू. आपले शेजारी राहून त्यांना काल आपण निरोप नाही देऊ शकलो, पण सकाळी आठवण आली, रात्री पण आठवण काढली होती, रात्री खूप उशीर झाला सर, प्लीज बस. तर ते आज काही का होईना उशिरा का होईना आता सांगितल्यानंतर ते आपल्याकडे हजर झाले. ही अशी देशावर आपली प्रेरणा असते नेहमी, त्यांना त्याच्याविषयी अभिमान असतो. तर त्यांचंही आपण इथं खूप खूप स्वागत करतो. पाटील साहेब दिलगिरी व्यक्त करतो आमच्या मंडळातर्फे तुमची, आमच्याकडून काही चुकलं असेल तर आमचे सिनियर आहेत सर्व. याच्यानंतर मी आपले जे सध्या सर्व्हिसमध्ये आहेत, सध्या आम्ही बाकी तर रिटायर आहोत, आता सध्या जे सर्व्हिसमध्ये आहेत आपले ते पाटील साहेब, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावं.
सर्वात आधी सर्वांना नमस्कार आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही इथं प्रेझेंटी दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मी हवालदार संजय पाटील, सध्या हवालदार पोस्टवर स- कार्यरत आहे हैदराबाद इथे. दोन हजार एकचा मी भरती आहे, तेवीस वर्ष माझी नोकरी झाली. पुढचं रिटायरमेंट अजून सांगता येत नाही, प्रमोशननुसार आमची सर्व्हिस असते. तसं फक्त दीड वर्ष बाकी आहे, प्रमोशन झाले तर सर्व्हिस वाढते. बाकी सर्व ठिकाणी नोकरी केली मी, जम्मू काश्मीर, पंजाब, नाशिक, हैदराबाद, त्याच्यानंतर उत्तराखंड. तर.
नमस्कार. माननीय सर्व अधिकारी यांना सर्वांना नमस्कार. सुभेदार साहेब, राहिलेले उपस्थित मंडळी आणि ताई माई यांना सगळ्यांना बच्चांना नमस्कार. आपला प्रजासत्ताक दिन हा झेंडावंदनाचा असतो आणि सव्वीस जानेवारी हा कशामुळे मानतात हे हे सर्वांना तुम्हाला माहितीच आहे. म्हणून आपण सर्व मिळून आज झेंडा चढवला. मी थोडं लेट झालो, काही प्रॉब्लेम नाही, मला माहीत नव्हतं म्हणून मी इथे येऊन गेलो. तर धन्यवाद.
असतो तो आपण नेहमी खालून वर चढवत जातो. सव्वीस जानेवारीचा झेंडा असतो तो नेहमी वरती टांगलेला असतो. याचे दोन कारण असतात. आपण ज्यावेळेस बा- इंग्रजांशी ज्यावेळेस लढलो आणि इंग्रजांचं ज्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरूंनी घोषित केलं आपल्या सर्वांनी आपल्याला आता विजय मिळण्याच्या याच्यावरती आहे, आपण नव्वद टक्के लढाई जिंकलेलो आहोत, तर त्यावेळेस जेव्हा दहा टक्के राहिले त्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीसला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस एक दिवस असा ठरवला गेला की त्या दिवशी आपला प्रजासत्ताक दिन साजरा करायचा. तोपर्यंत आपण इंग्रजांच्याच ताब्यात होतो.
तोपर्यंत आपली काही राज्यघटना वगैरे काही असं आपल्याकडे अवेलेबल नव्हतं. पण मग त्या दिवशी आपल्या भारतीयांनी जेवढे एकत्र झाले त्यांनी त्या जोशमध्ये एवढा जोश होता की जो मराठ्यांचा आपला जसा मराठ्यांचा चालू आहे अशा जोशमध्ये त्या दिवशी पंधरा ऑगस्टचा झेंडा आपला ज्यावेळेस इंग्रजांनी झेंडा खाली उतरवला आणि आपला भारताचा झेंडा वरती चढवला, तो खालून वरती नेला, म्हणून तो आपला झेंडा तो पंधरा ऑगस्टच्या वेळेस खालून वरती नेला जातो. म्हणजे बरेच लोकांना माहिती नसतं, फक्त झेंडावंदन आहे. आणि सव्वीस जानेवारीला ऑलरेडी आपण स्वतंत्र झालेलो होतो. स्वतंत्र झाल्यानंतर आपला झेंडा स्वतःचा हक्क निर्माण झाला होता. मग त्यावेळेस मात्र आपण त्याची मूठ बांधून वरती बांधलेला आहे आणि आपण त्याचा फक्त एक ध्वजारोहण करतो. त्याच्यासाठी की आपल्याकडं गणतंत्र त्या दिवशी राज्यघटना लिहून आपल्याकडे एकदम कंप्लीट झाली होती. तर हे आपल्या झेंड्याचं महत्व आहे. आणि ते रिटायरमेंट पार्टी, सर्व्हिस पर्सन, आमचे आर्मीवाले, बाकीचे सर्व या क्षेत्रातील लोक इथं आले, त्याबद्दल मी त्यांचे सर्व आभार मानतो. आणि आपल्या इथं आनंदनगर परिसरातील जे आपले ज्येष्ठ का व्यक्तिमत्व शेवाळे सर बोलतील दोन मिनिट शब्द.
नमस्कार. आज इथे प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सगळे इथे जमलो आहोत आणि देशाची सेवा ज्यांनी केली त्यांच्या हातून हा झेंडावंदनाचा कार्यक्रम तर खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण झेंड्याचं महत्त्व हे आपल्यापेक्षा त्यांना खूप जास्त माहिती आहे. आणि गुंजाळ साहेबांनी ही जी कल्पना आणली की झेंडावंदन हा झाला पाहिजे, तसेच आपण हा झेंडावंदन आज आपण साजरा केला. इथून पुढे आपण मोठ्या संख्येने सगळे हजर राहू आणि ह्या झेंडावंदनाचा कार्यक्रम अजून किती चांगला होईल. या मंदिराचे ठिकाणी सगळे आपण इथे जमतो. कालचाही प्रोग्राम खूप छान झाला. असेच आपण सगळे सहकार्याने सगळे एकमेकांच्या सपोर्टनी जसा कार्यक्रम मोठा होईल याची आपण सगळ्यांनी काळजी करू. आणि झेंडावंदनला आज सगळ्यांनी इथं उपस्थित राहिले त्यांच्याबद्दल धन्यवाद.
तर इथे आपल्याकडे उपस्थित मान्यवरांनी आपल्याला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या भाषणातून एक भावी पिढीसाठी एक असा उत्तम असा संदेश त्यांनी द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि तो नक्कीच आम्ही आचरणात आणू किंवा तुमचा तो संदेश जो आहे तो नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्यानंतर मग इथे उपस्थित मान्यवरांचे श्रीफळ आणि पुष्प देऊन स्वागत पण केलेले आहे. त्यानंतर इथे अकरा जोडपं बसवून म्हणजे अकरा जोड्या बसवून त्यांच्याद्वारे पूजाविधी केली गेलेली आहे.
चहा आलेला आहे, चहा घ्या, मग आपण पुढची पूजा चालू करू. आलं लक्षामध्ये? तोपर्यंत दहा मिनिटं सुट्टी आहे, फक्त एक जोडी.
सगळ्या यजमानांनी अग्नीला नमस्कार करा. अग्नेश्वरमयं तेजा पावनं परमं मितवा तस्मात् त्वदेव तत्पद्मो ग्रहादीं तर्पयाम्यहम्.